नमस्कार, खाद्यप्रेमीच्या खवय्यांचे तेजश्रीच्या किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज मी बनवते पांढरे शुभ्र तयार होणारे खुसखुशीत बटाट्याचे वेफर्स, कारण या व्हिडिओ करिता मला खूप साऱ्या कमेंट्स होत्या. हे वेफर्स मी 4 किलोच्या प्रमाणात बनवतेय, परंतु या ठिकाणी आपल्याला प्रमाण अगदी परफेक्ट घेणं काही गरजेचं नाहीये. तुम्ही कमी अधिक प्रमाणात बनवू शकता. फक्त हे वेफर्स पांढरे शुभ्र होण्याकरिता आपल्याला काही टिप्स आणि ट्रिक्स लक्षात ठेवायचे आहेत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वांत अगोदर मी या ठिकाणी 4 किलो बटाटे आणले होते. हे मी 2 ते 3 तासाकरिता पाण्यात भिजत ठेवले. पाण्यात भिजण्याचं कारण म्हणजे यावर जी काही धूळ किंवा माती लटकलेली असेल ती व्यवस्थित साफ होईल. आता आपण हे छान असे साळून घेऊयात. यावरची संपूर्ण साल आपल्याला काढून टाकायची आहे.
आपण हे वेफर्स ना वर्षभराकरिता साठवून ठेवत असतो, त्यामुळे बटाटा अगदी व्यवस्थितरित्या घेणं देखील तेवढंच गरजेचं असतं. तर वेफर्स बनवण्याकरिता नेहमी थोडासा मोठ्या साईजचा बटाटा घ्यायचा, तो कडकही असायला हवा आणि सोबतच पातळ सालीचा देखील निवडावा. सोबतच वेफर्ससाठी रेग्युलर बटाटा न घेता इंदोरी बटाटा घ्यायचा, कारण इंदोरी बटाट्यामध्ये ना थोडंसं स्टार्च कमी असतं, यामुळे आपले वेफर्स छान असे पांढरे शुभ्र तयार होतात. जर एखादा अर्धा थोडाफार डाग लागलेला असेल बटाट्याला तर तो या पद्धतीने काढून टाकायचा. पण जर आपला बटाटा थोडासा हाताला नरम लागत असेल, त्याचा वास येत असेल तर असा बटाटा अजिबात वापरायचा नाही. आता हे बटाटे ना मी 2 ते 3 तासाकरिता पाण्यात भिजवून घेतले होते. यामुळे मला आणखी एक फायदा झाला, ते म्हणजे यांची साल ना भिजल्यामुळे अगदी फटाफट निघतीये. यामुळे माझे कष्ट आणि वेळही वाचला. संपूर्ण बटाट्यांची साल काढून घेतल्यानंतर आता आपण याचे वेफर्स बनवून घेऊयात. तर मोठ्या आकाराचा हा बटाटा आहे ना, तो आपल्याला थोडासा आडवा धरायचा. यामुळे ना तयार होणारे वेफर्स अगदी छान असे मोठ्या मोठ्या आकाराचे तयार होतात. दुसरी आणखी एक टिप्स म्हणजे आपले हे वेफर्स जास्त जाडही नसावे आणि जास्त पातळही नसावे, कारण पातळ वेफर्स तेलात गेला की लगेच चटका धरू शकतो आणि लवकर लाल होऊ शकतो. त्याच उलट जर वेफर्स जास्तच जाड जाड बनवले तर आपले वेफर्स ना जास्त फुलतही नाही. त्यामुळे मध्यम साईजचे हे वेफर्स बनवून घ्यायचे आहेत. वेफर्स बनवण्याकरिता पसरट परात घेतली आणि त्यामध्ये पाणी घेतलं की वेफर्स बनवायलाही सोपे जातात आणि त्याचसोबत ना बाकी वेफर्स बनेपर्यंत किसलेले वेफर्स काळे देखील पडत नाही. सोबतच यातील एक्स्ट्राचं स्टार्चही निघून जातं. आता काही जणांना लांब लांब वेफर्स न आवडता गोल गोल वेफर्स आवडतात, तर त्यांनी ना अशा पद्धतीचा थोडासा मोठ्या साईजचा गोल बटाटा घ्यायचा आहे. पण हा किस्ताने देखील थोडासा तिरकाच धरायचा, यामुळे गोल गोल वेफर्स देखील थोडेसे मोठ्या साईजचे तयार होतात. बघा, हे देखील वेफर्स मस्तच दिसत आहेत. सोबतच मध्यम जाडीचे देखील तयार झाले आहेत.
थोडेसे वेफर्स मी किसून घेतलेत. परातीमध्ये जागा शिल्लक नव्हती, त्यामुळे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून हे वेफर्स मी पुन्हा एकदा पाण्यामध्येच टाकते. फक्त थोडीशी मोठ्या आकाराची टोकर घेतली आहे, जेणेकरून संपूर्ण वेफर्स या टोकरीमध्ये मावेल. कारण आपले हे वेफर्स पाण्यातून बाहेर राहिले तर ते लवकर काळे देखील पडू शकतात. ही एक टिप्स नक्की लक्षात ठेवायची आहे. बघा, 7-8 बटाट्यांचं एवढं सारं स्टार्च निघालं. हे पाणी मी फेकून देते. पुन्हा एकदा नवीन पाणी घेते आणि उरलेले संपूर्ण बटाटे छान असे किसून घेतले. तर एवढ्या बटाट्यांमध्ये माझे एवढे वेफर्स तयार झाले आहेत. हे छान असे टोकरीतील पाण्यामध्ये बुडतायत. आता यावर जर तुमच्याकडे मोठ्या आकाराचं झाकण असेल तर ते ठेवू शकता. माझ्याकडे तशा पद्धतीची झाकणी नाहीये, त्यामुळे मी हे कपड्यानेच बांधून ठेवतीये. आता हे आपल्याला कमीत कमी 5 तासांकरिता आणि जास्तीत जास्त रात्रभराकरिता असेच साईडला ठेवून द्यायचे आहेत, ज्यामुळे यातील संपूर्ण एक्स्ट्राचं स्टार्च निघून जाईल आणि अगदी छान असे पांढरे शुभ्र आपले बटाट्याचे वेफर्स तयार होतील.
दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, मी रात्रभराकरिता हे बटाट्याचे वेफर्स भिजत ठेवले होते. यातील पूर्णतः स्टार्च निघालेला आहे. आता हे आपण 1 ते 2 बॅच मध्ये शिजवून घेऊयात.
आपण हे वेफर्स जास्त वेळाकरिता पाण्यात भिजवून घेतल्यामुळे बघा हे किती छान असे कडक स्वरूपाचे तयार झाले आहेत. अजिबात तुटत नाहीये, कारण यावरील संपूर्ण स्टार्च निघून गेलंय. सोबतच हे अजिबात काळे देखील पडलेले नाहीयेत. आता आपण हे शिजवून घेऊयात. त्याकरिता एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर सारे वेफर्स बुडेल इतकं पाणी टाकायचंय, साधारणतः 4 ते 5 लिटर. यामध्ये घालूयात साधारणतः 8 चमचे मीठ. मीठ कदाचित थोडं जास्त वाटत असेल, परंतु ना आपण पाणी देखील थोडं जास्तच प्रमाणात घेतलंय. संपूर्ण मीठ आपल्या वेफर्सला लागत नाही. आता आपले वेफर्स आणखी जास्त पांढरे शुभ्र होण्याकरिता यामध्ये घालूयात 1 चमचा लिंबाचा रस. याऐवजी तुम्ही तुरटी देखील वापरू शकता, पण तुरटी ना प्रत्येकाकडेच नसते, त्यामुळे मी या वेळेला ना लिंबाचा रसच वापरतेय. आता पाणी आपलं बघा छान असं गरम झालेलं आहे, यातून वाफ निघतीये. आता या वेळेला आपण यामध्ये बुडेल इतके वेफर्स थोडेसे निथळून घालूयात. तर बघा, वेफर्स शिजत असताना ना आपल्याला 1 ते 2 टिप्स लक्षात ठेवायच्या आहे. पहिली टिप्स म्हणजे गॅसची फ्लेम ही मध्यम ते हायच असावी. पाणी देखील छान असं गरम असावं, परंतु उकळलेलं नसावं. जर पाणी उकळतं असेल तर मात्र आपले हे वेफर्स ओव्हरकुक होऊ शकतात, यामुळे वेफर्स तुटू देखील शकतात. तर बघा, साधारणतः निम्मे वेफर्स मी या पाण्यामध्ये घातले आहेत. हे झाऱ्याने ना व्यवस्थित दाबून देतेय, म्हणजे हे तळाला जाऊन बसतील, पाण्यात व्यवस्थित बुडतील, यामुळे ते एकसारखे शिजतील. आता यावर झाकण ठेवूयात, गॅसची फ्लेम मध्यम करूयात आणि साधारणतः 9 ते 10 मिनिटांकरिता हे शिजवून घेऊयात. आता 10 मिनिटांनंतर यावरचं झाकण खोलून बघते. बघा, आपलं हे पाणी छान असं फेसळल्यासारखं दिसतंय, पण पाण्याला अजिबात उकळी आलेली नाहीये. आता यातील एक वेफर्स चेक करून बघूयात. आपल्याला हे वेफर्स साधारणतः 70 ते 80% शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा, हा वेफर्स छान असा पटकन दबला गेला, सोबतच हा थोडासा ट्रान्सपरंट झाल्यासारखा देखील दिसतोय.
कच्चा बटाटा आणि हा शिजलेला बटाटा बघा, यांतील रंग देखील थोडासा बदलला आहे. लगेचच आता हे संपूर्ण वेफर्स निथळून एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून यातील एक्स्ट्राचं पाणी पूर्णतः निघून जाईल आणि सोबत थोडेसे थंड देखील होतील. आता आपण उरलेले हे वेफर्स शिजवून घेऊयात. त्याकरिता ना पाणी मी सेमच ठेवलेलं आहे, फक्त 1 चमचा एक्स्ट्राचं मीठ घालतीये, कारण ऑलरेडी बऱ्यापैकी मीठ हे पाण्यामध्ये आपल्या आहेच, त्यामुळे आत्ता फक्त 1च चमचा मीठ घालायचं. आता आपण उरलेले संपूर्ण वेफर्स पुन्हा एकदा सेम पद्धतीने शिजवून घेऊयात. तर बघा, हे वेफर्स ना मी तयार केल्यानंतर 1 ते 2 पाण्याने छान असे स्वच्छ धुवून घेतलेले होते, तरी देखील हे वेफर्स रात्रभर भिजवल्यानंतर यातील थोडंफार स्टार्च निघालेला आहे, जे तुम्हाला पलीकडे टोकरीतील पाण्यामध्ये दिसत असेल, ते पाणी थोड्या प्रमाणामध्ये गढूळ झाल्यासारखं दिसतंय. आता वेफर्स टाकून झाले, गॅसची फ्लेम सेम पद्धतीने मध्यम करूयात, परंतु यावेळेला ना मी यावर झाकण ठेवत नाहीये, कारण मी आता हे वेफर्स उन्हात वाळवायला टाकायला जातीये, तर मला थोडा जास्त वेळ लागणार आहे. हे वेफर्स वाळत घालेपर्यंत ना ते वेफर्स अगदी व्यवस्थितरित्या शिजले जातील. आपल्याला हे वेफर्स वाळवत असताना देखील काही महत्त्वाचे टिप्स लक्षात ठेवायचे आहे. एक म्हणजे वेफर्स नेहमी एकदम कडकडीत उन्हामध्येच वाळू घालायचे. दुसरी आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे वेफर्स हे छान असे व्यवस्थित सेपरेट करूनच टाकायचे, जेणेकरून हे एकमेकांना चिकटत नाही, यामुळे ते पटकन वाळले जातात. आणि आणखी एक टिप्स म्हणजे वेफर्स जर आपण या पद्धतीने कापडावर वाळत घातले ना तर ते पटकन लगेचच वाळले जातात आणि वाळल्यानंतर हे वेफर्स कपड्याला चिकटून देखील राहत नाही. तुमच्याकडे जर घरात एखादी जुनी साडी असेल ना तर ती देखील तुम्ही वापरू शकता. संपूर्ण वेफर्स छान असे मी आता कडकडीत उन्हामध्ये एक दिवस वाळवून घेते.
छान असे कुरकुरीत आपले हे वेफर्स कडकडीत उन्हामध्ये वाळले गेलेले आहेत, अगदी पांढरे शुभ्र तयार झाले.
कडकडीत उन्हामध्ये वाळवले गेल्यामुळे यांना अजिबात पिवळसर किंवा काळपट रंग आलेला नाहीये आणि बटाटा देखील थोडासा आडवा धरून किसल्यामुळे छान असे लांब लांब वेफर्स तयार झालेत. लगेचच हे तळून बघूयात. तर वेफर्स तळण्याकरिता तेल हे नेहमी मध्यम गरमच घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम देखील मध्यमच ठेवायची आहे. एकदम कमी गॅसवर वेफर्स तळले तर ते तेलकट होतात आणि हाय गॅसवर तळले तर ते लवकर लाल पडतात. तर बघा, कढाई अगदी अपुरी पडतीये, फक्त 4 ते 5च वेफर्समध्ये कढाई पूर्ण भरून आपले हे वेफर्स छान असे फुलले जात आहेत. रंग देखील अगदी सुरेख आलाय, मस्त असे पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा वर्षभर टिकणारे हे वेफर्स घरच्या घरी नक्की यावर्षी उन्हाळ्यामध्ये बनवून बघा. लहान मुलांना, मोठ्या माणसांना किंवा आपल्याला देखील उपवास असल्यावर फराळ बनवायचा कंटाळा आल्यास हे सोयीस्कर पडतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.